सटवाई भाग दोन. आईने समजावून देखील मनीषा आईसोबत गेली नाही. मी मनीषाला समजावले, पण तिने ऐकले नाही. मुळात मनीषाचा स्वभावच हट्टी होता. मनीषा पाच महिने माहेरी राहिल्यानंतर पुन्हा आमच्या पुण्याच्या घरी आली. पाहुणे मंडळी, मित्रमैत्रिणी बाळाला भेटायला येतच होते. एवढ्यात बाळाचे जावळ म्हणजेच डोक्यावरचे केस देखील वाढले होते. तसे आमच्या बाळाला जन्मतः डोक्यावर केस होते, पण आता ते जरा जास्त वाढले होते. आम्ही आमच्या शेजारी असणाऱ्या सलूनमधल्या मुलाला घरी बोलून केस कापले होते. मनीषा जरी मानत नसली तरी मी ते केस जपून ठेवले होते. सगळे नीट सुरू होते. मनीषा देखील आता घरून थोडे दिवस काम करीत होती. एक दिवस अचानक बाळाला उलटी जुलाब सुरू झाले, म्हणून आम्ही डॉक्टरांकडे बाळाला घेऊन गेलो. त्यांनी चेक करून नॉर्मल सांगून औषध दिले. एक दिवस छान राहिले बाळ, पण दुसऱ्या दिवशी परत उलटी जुलाब सुरू झाले. आम्ही बाळाला पुन्हा डॉक्टरकडे घेऊन आलो, कारण ह्यावेळी बाळाचे उलटी जुलाबाचे प्रमाण जास्त होते. डॉक्टरांनी बाळाला चेक केले. आम्हाला विचारले की तुम्ही बाहेरचे जेवण सुरू केले आहे का बाळाला? तेवढ्यात मनीषा बोलली, नाही, अजून नाही चालू केले डॉक्टर. डॉक्टर बोलले, बाळाचे वजन खूपच जास्त कमी झाले आहे, शिवाय खूप क्रिटिकल कंडिशन आहे, तर त्याला ताबडतोब I C यूमध्ये शिफ्ट करावे लागणार आहे. डॉक्टरांचे बोलणे ऐकून आमच्या पायाखालची जमीन एकदम सरकली असं झालं. क्रमशः.